नमस्कार, मी पत्रकार Amrut Zambare, Shivshree News मध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. आज कल्याणी हॉटेलला लोखंडे आणि ठोंबरे या दोन्ही परिवारांना साखरपुडा आहे. तर मला त्यांना विचारायचं आहे की तुम्हाला कल्याणी हॉटेलच का योग्य वाटलं?
कल्याणी हॉटेल मध्ये सगळे सोयी सोयी सुविधा आम्हाला चांगल्या भेटल्या. इथं पार्किंग व्यवस्था चांगली बनवल्या आहे आणि वरतून त्यांचं जे काही कॅटरिंग सर्व्हिस वगैरे जे पण आहे, इथं सगळ्या गोष्टी एकत्रच एकाच ठिकाणी, कूलर वगैरे सगळं एकत्रच त्यांनी दिलं. बुफे सिस्टीम पण आहे. ते सगळं सोय सोयीस्कर पडण्यामुळं आम्ही इथंच क करण्याचं हे केलं. आणि हे हायवे टो टच असल्यामुळं लोकांना दिसतं पण ल लगेच की कुठं यायचं आहे कुठं नाही. पार्किंगला पण जागा हायवे टच असल्यामुळं.
आज या ठिकाणी लोखंडे आणि ठोंबरे यांचा जो साखरपुड्याचा कार्यक्रम आहे हा अतिशय या ठिकाणी उत्तमपणे संपन्न झाला आणि विशेषतः या कार्यक्रमाची जे ज भो जे केटरिंगची व्यवस्था होती त्याबद्दल आमचे जे रिलेटिव्ह, सर्व नातेवाईक, सर्व क्षेत्रातील पाहुणे या ठिकाणी आले आणि ते त्यांना आनंद वाटला की त्यांना कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी अडचण वाटली नाही. जेवण छान होतं, पार्किंगची व्यवस्था उत्तम होती, हॉल चांगला होता. या ठिकाणी जे त्यांनी बाकीच्या सुविधा केल्या त्या हे कूलरची ते सुद्धा छान होती. त्यामुळं आम्ही या ठिकाणी आमचे नातेवाईक असे सर्व खुश झालेलो आहोत. तरी आपण सुद्धा या या संधी अशा प्रकारच्या हॉलचा उपयोग करून आपल्या घरातले जे कार्यक्रम असतात ते या ठिकाणी करायला काहीच हरकत नाही असं मला वाटतं.
एकदम छान नियोजन झालं. एकदम जेवण पण एकदम सुंदर होतं. म्हणजे घरी जेवल्यासारखं फील आलेलं आहे, असं हॉटेलमध्ये जेवल्यासारखं वाटत नाही, नाही का. म्हणजे एकदम सुंदर नियोजन, मॅनेजमेंट पण चांगली आहे. लोकांना सांगणार ना, हॉटेल कल्याणीला कार्यक्रम करत जा, खूप चांगलं नियोजन आहे.
तर किलबिल परिवारातून एक किलबिल आपल्या बरोबर आहे देवांश. तर तुझ्या काय प्रतिक्रिया आहेत बाळा आजच्या साखरपुड्याबाबतीत?
आजचा साखरपुडा एकदम चांगला झाला.
पण जेवला तू?
हो.
काय होतं जेवायला?
जेवायला रोटी, भाजी, चपाती, पनीर चिल्ली, आमरस.
हां हां तुझा साखरपुडा करायचा का इथं आपल्याला? हां, कल्याणी हॉटेलच्या कार्यक्रमामध्ये डॉक्टर कोकरे पण आहेत. तर सर, कसं वाटतंय आज या ठिकाणी येऊन?
कल्याणी रेस्टॉरंटमध्ये आज आमच्या सख्या भाचीचा साखरपुड्याचा आणि एंगेजमेंटचा कार्यक्रम होता. आम्ही खूप स्थळं शोधली की कुठे व्यवस्थित कार्यक्रम होईल. खूप हॉटेल्सचा सर्वे केला, खूप ठिकाणाचा सर्वे केला. नंतर आमचे मित्र शरद पवार साहेबांना भेटल्यानंतर कळलं की ह्या ठिकाणी जी व्यवस्था होईल ती कुठे होणार नाही. ज्या प्रकारचं भोजन किंवा ज्या प्रकारचं आदरातिथ्य होईल किंवा ज्या प्रकारे लोकांना जेवण मिळू शकेल आणि रस्त्यावरती असल्यामुळे जाण्यायेण्याची सोय सोप होईल, सोपी होईल, पार्किंगची सोय मोठी असल्यामुळे तोही अडचण दूर होईल. ह्या गोष्टीमुळे आम्ही हे व्हेन्यू चॉईस केल्यानंतर आम्हाला आज कार्यक्रम जो झाला त्यामध्ये आमच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण झाल्यात. खूप छान प्रकारे त्यांनी व्यवस्था ठेवली होती. सर्व आम्ही जवळजवळ अडीचशे लोक, तीनशे लोक असतानासुद्धा कुठेही काही कमतरता नव्हती. व्यवस्थित सगळ्या गोष्टी अरेंज झाल्या, काही परत सांगायला लागत नव्हतं. सर्व गोष्टीचे एकदम छान प्रकारे व्यवस्था झाल्यामुळे मी पाचपैकी पाच गुण देतो मी कल्याणी रेस्टॉरंटला.
धन्यवाद सर. तर सर्व गुणांनी समृद्ध अशा कल्याणी हॉटेलला तुमचा कधीही कार्यक्रम करायचा असेल तर हेच हॉटेल एकदम योग्य आहे असं डॉक्टर डॉक्टर कोकरे यांना सांगायचं आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलला फॉलो करा.